स्वागत आहे तुमचं ऑनलाईन ग्राफिक्स या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला असा वाढदिवसाचा बॅनर, खतरनाक असा बॅनर झालेला आहे. त्याची PLP file मी तुम्हाला दिलेली आहे. ती बॅनर करण्यासाठी तुम्हाला पिक्सलॅब आणि इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर या ॲपची दोन गरज आहे. तर पिक्सलॅब हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सलॅब ओपन करून घेतल्यानंतर थ्री डॉटवर जाऊन ओपन PLP फाईलमध्ये जायचं आहे आणि इथं birthday banner HG graphics PLP file म्हणून येईल. तुम्हाला मी PLP file link दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथनं तुम्ही डाउनलोड करा. ते ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला एकदा अशा प्रकारचा आपला खतरनाक असा बॅनर दिसून जाईल. तर मी तुम्हाला इथे नाव चेंज करायचं म्हटलं तर तुम्ही नाव पण चेंज करू शकता. आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा राहुल दादा बोरुले यांचे कट्टर समर्थक हे तुम्ही सगळे इथनं काही चेंज करायचे ते करू शकता. तर मी तुम्हाला अजय गरड या नावाचं चेंज करून दाखवतो, तर बघू शकता. लॉक काढून घेऊ आपण आधी. लॉक काढून घेतल्यानंतर या अजय नावाच्या जेव्हा आपण एडिटमध्ये जायचं आहे, तर एडिटमध्ये गेल्यावर तुम्हाला इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये जायचं आहे. इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर ॲपमध्ये गेल्यानंतर युनिकोड श्रीदेवीमध्ये जायचं आहे. इथं मी आता नाव थोडे दुसरे नाव टाकून तुम्हाला. तर इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर इथं पिक्सलॅबमध्ये डबल यायचं आहे. पिक्सलॅबमध्ये आल्यानंतर पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून आल्यानंतर बघू शकता तर आपलं असे नाव होऊन जाईल इथे. तर मी ते ॲडजस्ट केलं ना, तुम्ही ते नंतर ॲडजस्ट तुम्ही तुमच्या ह्याने करू शकता. तर तुमचे काही दुसरे कोणतेही नाव इथे चेंज करायचं म्हटलं तर इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये जायचे आणि चेंज करायचे. संकल्पना अशा वेळेस नाव तुमचे तुम्हाला इथनं काही चेंज करायचं करू शकता. त्यांना काही 17 जुलै हे काही तुम्हाला इथनं चेंज करायचे म्हटलं तरी करू शकता तुम्ही. अशा प्रकारचा आपला खतरनाक असा बॅनर झालेला आहे. ते तुम्हाला या फोटोला आपण इफेक्ट मारलेले आहे, ते फोटो कसे एडिट केलेले आहे ते तुम्हाला त्याच्यावर तुम्हाला ते पाहिजे असेल तर त्याच्यावर कमेंट करून नक्की सांगा, आपण त्याच्यावर व्हिडिओ आणू. आणि आपला बॅनर तयार झालेला आहे आणि सेव्ह अँड इमेज करून घ्यायचा आहे आपल्याला.